नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी जूनमध्येच मान्सूनचं आगमन झालेलं आहे, म्हणजेच आपला ह्या वर्षीचा पाऊस हा वेळेवरती झालेला आहे. परंतु द्राक्ष बागायतदाराच्या दृष्टीनं इतर मागील दोन तीन वर्षात जर बघितलं असेल तर जून आणि जुलै हा मोठ्या प्रमाणामध्ये उघडीपीचा सामना करावा लागतो, म्हणजे पाऊसच पडत नाही आणि त्यामुळे अनेक द्राक्ष बागायतदारांना याचा फायदा होतो. ज्या बागा उशिरा छाटल्या जातात त्या बागा जर जूनमध्ये उघडीप मिळाली तर त्या ठिकाणी सबकेन, टॉपिंग आणि काड्यांची मॅच्युरिटी ही आपल्याला अगदी व्यवस्थित मिळते. परंतु ह्या वर्षी पाऊस वेळेवर झाला, अतिशय चांगलं झालं, कारण मुळात मागचं वर्ष हे दुष्काळाचं वर्ष होतं. वर्षभर बऱ्याच ठिकाणी विहिरींना पाणी नव्हतं, काही ठिकाणी टँकर चालू होते, तर काही ठिकाणी अक्षरशः पाणी नसल्यामुळे त्यांनी खरड छाटणी देखील सांगली, सोलापूर, विजापूरच्या भागात घेतलेली गेलेली काही भागामध्ये नव्हती. त्यामुळे पाऊस वेळेवर झाला, देवाला आपली काळजी आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी बागा सबकेन ते टॉपिंग ह्या अवस्थेत असल्यामुळे संपूर्ण जून महिन्यामध्ये अद्याप बऱ्याच ठिकाणी टॉपिंग बाकी असल्यामुळे ह्या ठिकाणी कोवळ्या काड्या, कोवळे पानं असल्यामुळे डावणी आणि करप्यासाठी हा हाय रिस्क पिरियड असतो. जर तुमची पानं कवळे असतील, पाऊस झाला असेल, आर्द्रता शंभर टक्के असेल आणि त्याच ठिकाणी तापमानामध्ये चढ उतार असेल, म्हणजे तापमान कधी कधी अडतीस चाळीसच्या वरती जर गेलं असेल तर त्या ठिकाणी करप्याची लागण मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. आणि बऱ्याच ठिकाणी तर बोर्डो देखील अद्याप सुरू केलेले नाही आणि जिथं बोर्डो असेल तिथं जे काडी मॅच्युरिटी झाली असेल, टॉपिंग झाली असेल आणि बोर्डोसुद्धा त्याच्या आत आत झाले असेल तर त्या ठिकाणी घाबरायचं कारण नाही. परंतु अद्याप टॉपिंग पण झालेली नाही आहे आणि बोर्डोचे स्प्रे पण घेतलेले नाही आहे, त्या ठिकाणी मात्र डावणी करपा हा वाढताना दिसून येत आहे. त्यासाठी मित्रांनो, मी मागेच म्हटलो होतो की कोवळं पान असेल तर त्या ठिकाणी आपला एखादा सिस्टमिकचा हात घेणं अत्यंत गरजेचं आहे. ऑक्टोबर छाटणीनंतर मात्र आपण साधारणतः बारा दिवस ते तीस पस्तीस दिवस हा हाय रिस्क पिरियड म्हणतो आणि त्या ठिकाणी आपण दररोज दररोज काही ना काहीतरी चांगलं बुरशीनाशक घेण्याचा प्रयत्न करतो, दोन चार सिस्टमिक हात घेतो. परंतु त्याच पद्धतीचं क्लायमेट ह्यावेळेस देखील तुमचं छाटणीनंतर बारा दिवस ते पन्नास दिवसामध्ये असतं आणि ह्या ठिकाणी आपल्याकडे ह्यावेळेस जूनमध्ये दणकून पाऊस झालेला आहे मित्रांनो, आणि त्यामुळे हा हाय रिस्क पिरियड आहे आणि बऱ्याच बागावरती आत्ताच करपा आणि काही ठिकाणी डावणी देखील दिसून येत आहे आणि ही फार मोठी धोक्याची निशाणी आहे. आत्ता जर तुमची बाग रोगमुक्त असेल तर ऑक्टोबर छाटणीनंतर देखील तुमच्याकडे कुठलाही रोग येणार नाही. परंतु आत्ता जर तुमच्याकडे रोग डावणी करपा असेल तर तो शंभर टक्के तुम्हाला ऑक्टोबर छाटणीनंतर हा तुम्हाला त्रास देणार आहे. मग त्या ठिकाणी आता ज्यांची टॉपिंग झाली असेल त्यांनी झटपट आपला पॉईंट फोर टक्क्याचा बोर्डो, झिंक बोर्डो, त्याच्यामध्ये टिल्ट घेणं अत्यंत गरजेचं आहे. हा स्प्रे उलटा पालटा घ्यायचा आहे. दुसरा स्प्रे पॉईंट फाईव्ह टक्क्याचा म्हणजे एक किलो मोरचूत, पाचशे चुना झिंक, गूळ आणि टिल्ट असा हा दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. हा स्प्रे उलटा पालटा घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्ण कव्हरिंग आपल्या पानावरती हलकीशी कोटिंग झाली तरी चालेल. परंतु जेव्हा तुम्ही बोर्डो घेतात तेव्हा करप्याची बुरशी असो, जीवाणूजन्य करपा असो, फंगस बुरशीजन्य करपा असो किंवा डावणीची बुरशी असो, या सर्वांचा खात्मा करण्याची ताकद ह्या बोर्डो स्प्रेमध्ये आहे. त्यामुळे बोर्डो स्प्रे हा नक्की घ्या, उलटा पालटा घ्या. दोन बोर्डो स्प्रेमध्ये फक्त पाच पाच दिवसाचे अंतर ठेवून तीन बोर्डो स्प्रे संपून टाका, असं मला कळकळीत सांगणे. मित्रांनो, बोर्डो स्प्रेविषयी अनेक शंका कुशंका अद्याप तुम्ही घेत असाल तर तुमच्याकडचा डावणी, तुमच्याकडचा करपा कोणी थांबू शकत नाही. जे शेतकरी बिंदास डोळे झाकून बोर्डो घ्या घेतील तर त्यांच्याकडे डावणी करपा येणार नाही. आणि मी तुम्हाला काहीतरी नवीन सांगतोय, काहीतरी नवीन रॉकेट सायन्स सांगतोय असं अजिबात नाही. ही आपली परंपरागत अनुभवाची असा बोर्डो स्प्रे आहे, त्याला शास्त्रीय आधार आहे. त्यामुळे बोर्डो स्प्रे जर तुम्ही टाळाल तर तुमच्याकडे रोग येणार. हा एक बोर्डो स्प्रेबद्दल मला तुम्हाला कळकळीचं आवाहन करायचं होतं. दुसरा स्प्रे होता, दुसरी जी गोष्ट होती ती की बऱ्याच ठिकाणी काडी अर्धवट पिकते, काही ठिकाणी साली उलत आहे, काही ठिकाणी ओलांडा किंवा काडी फुगीर होते, काही ठिकाणी अर्धवट खोड किंवा ओलांडा किंवा काडी अर्धवट काडी पिकते, बाकी काडी पिकत नाही आहे. तर काही ठिकाणी अर्धवट ओलांडा मरतोय, डेडवूड तयार होतंय. तर अशा कंडिशनमध्ये नक्कीच बोट्रोडिप्लोडिया काडी मरू शकते. तर काही ठिकाणी व्हायरस, आता नव्याने आपल्याला कुठेही शंका घ्यायची, हा ताप असेल तर हा व्हायरसचा ताप आहे का, जसं डॉक्टर म्हणताय, त्या पद्धतीनं आपण आता जर ही काही चिन्ह असतील की साल तडकणे, ओलांडा किंवा काडी फुगीर होणे, डेडवूड होणे, काडी अर्धवट पिकणे, हे सुद्धा व्हायरलचं लक्षण असू शकतं. तसे काही असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला फोटो काढून पाठवा. आणि ह्या व्हायरस, द्राक्षामधील व्हायरसविषयी आपण चार तारखेला संध्याकाळी सात ते सात वाजेपर्यंत सखोल त्याच्यावरती आम्ही प्रेझेंटेशन करणार आहोत. त्याच्यावरती तुमचे काही फोटो असतील, तुमच्याकडे काही बागेत अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही आम्हाला ग्रेपमास्टर ॲपद्वारे पाठवू शकतात. आणि अर्थात तुम्हाला त्या वेबिनारमध्ये झूम लिंकमध्ये येण्यासाठी तुम्ही आजच खाली दिलेली लिंक देखील, गुगल फॉर्म देखील तुम्ही भरून टाका. तर मित्रांनो, काडी अर्धवट पिकत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आपण कॉन्टॅक्टची ड्रंचिंग करतो किंवा कॅप्टॉपची ड्रंचिंग करतो किंवा ॲलर्जी ड्रंचिंग घेऊ शकतो. आणि ह्या अर्धवट काडी पिकण्याला देखील बोर्डो स्प्रे देखील तितकाच काम करतो. तिसरी गोष्ट आहे की काडी अर्धवट मॅच्युरिटी असेल तर त्याचबरोबर तुम्हाला पोटॅशच्या लेवल, फॉस्फरसच्या लेवल देखील वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी फॉस्फरिक अधिक एस ओ पी पंधरा पंधरा किलो तुम्ही तीन वेळेस देणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस आपण काडी ढवळी पडली, काडी सफेद पडल्यानंतर पोटॅश देण्याला सुरुवात करतो, परंतु मित्रांनो सबकेनंतर जरी तुम्ही पोटॅशच्या लेवल वाढवायला सुरुवात केली तर नक्कीच तुम्ही इकडे टाकलं आणि लगेच इकडे सक केला असं होत नाही. एखादं खत तुम्ही जमिनीत देता तेव्हा त्याच्यावरती बॅक्टेरिया काम करतात, वेगवेगळे एन्झाईम्स काम करतात आणि नंतर ते सोल्युबल फॉर्ममध्ये गेल्यानंतर ते झाडाला उचलता येतं. त्यामुळे सबकेनंतर टॉपिंगच्या आधी आधी तुम्हाला पोटॅश फॉस्फरसच्या लेवल वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. तिसरा मुद्दा आहे, तुम्ही ताग धानच्या बाजरी मका टाकली असेल किंवा नसेल, टाकली असेल तर मी तुमचं अभिनंदन करतो, टाकली नसेल तर आता टाकू नका, हाय ते गवत तुम्ही वाढवा आणि कृपा करून तणनाशक फवारणी करू नका. तणनाशकाची फवारणी आपण राष्ट्रीय झेंडा पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी झेंडा वंदन केल्यानंतर आपण तुम्हाला गरज असेल तर तुम्ही त्यावेळेस तणनाशक फवारणी करू शकता. तुम्हाला हा जून आणि जुलै, जून तर गेलाच आहे, जुलैचा एक महिना कळ काढण्याची गरज आहे की जेणेकरून आपल्या बागेतलं गवत वाढेल आणि त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारचं ऑर्गॅनिक मॅटर आपल्या जमिनीला, आपल्या जमिनीमधल्या बॅक्टेरियाला, आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी देऊ शकू. तर मला एवढं सांगायचं होतं. ह्या अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ हा जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा. अद्याप तुम्ही ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड केलं नसेल ते डाउनलोड करून घ्या आणि चार तारखेच्या झूम मीटिंगमध्ये अवश्य या द्राक्षामधील नवीन व्हायरस, हा जुनाच व्हायरस परदेशामध्ये आहे, त्याच्यावरती भरपूर पंचवीस वर्षापासून संशोधन चालू आहे, परंतु द्राक्षामधील व्हायरसचा विषय हा अत्यंत नवीन आहे. आपण वेगळ्या आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी अशा पद्धतीनं त्याच्यावरती उपाययोजना करत असतो, तर ते अतिशय घातक आहे, आपल्या खिशाला घातक आहे आणि आपण आपल्या बागेची प्रोडक्शन क्षमता वाढवण्यासाठी देखील घातक आहे. तर त्याच्यावरती सखोल अभ्यास करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपण चार तारखेला संध्याकाळी भेटूया. धन्यवाद.